21 जानेवारी रोजी चांदूर बाजार तालुक्यातील वॉटरफॉल पीपल संस्थेच्या मिशन पाणी प्रकल्प अंतर्गत सहभागी गावांना गटविकास अधिकारी प्रफुल्ल बोरखडे यांच्या हस्ते पाणी तपासणी संच व भूजल पाणी पातळी मापक यंत्र वितरित करण्यात आले. आपल्या गावातील पिण्याचे पाणी पिण्यायोग्य आहे का हे कसे तपासायचे याचे प्रात्यक्षिक रत्नपूर गावातील बचत गट CRP Reena Navale यांनी उपस्थित ग्रामसेवक व पाणी पुरवठा कर्मचारी यांना करून दाखविले आणि तपासणीचे महत्त्व तसेच पाणी तपासणी करण्याचे फायदे वॉटर फॉर पीपल संस्थेचे प्रकल्प अधिकारी विजय भदोरिया यांनी त्याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या तालुक्यात होणाऱ्या पाण्याचा उपसा व वाढत जाणारे बोअरची संख्या बघता भूजल पातळीवरही आपले लक्ष केंद्रित असणे महत्त्वाचे असून पुढील जलसंकटाला व टंचाईला उपाययोजना करावयाच्या असल्यास आपल्याला आपल्या भूजल पाणी पातळी माहिती असणे गरजेचे असून साध्या व सोप्या पद्धतीने भूजल पाणी पातळी इलेक्ट्रॉनिक वॉटर लेव्हल इंडिकेटरच्या माध्यमातून आपण कशी मोजू शकतो याचे प्रात्यक्षिक वॉटर फॉर पीपल इंडियाचे WRM प्रमुख विनय हर्षवाल यांनी उपस्थितांना करून दाखविले. त्याच्या उपयोगाचे महत्त्व बघता मिशन पाणी प्रकल्प अंतर्गत पाणी सुरक्षितता व टिकवण्याकरिता व नियमित पाणी तपासणी करिता यावी आणि भूजल पातळीची नोंद ठेवता यावी याकरिता पथदर्शी प्रकल्पातील सहभागी गावांना, ज्यामध्ये चांदूर बाजार तालुक्यातील रतनपूर, कोल्होडी, कुर्हा, कोंडवर्धा, तडेगाव, मोहना व तालुक्यातील माझी वसुंधरा स्पर्धेतील सहभागी सिरसगाव कसबा, ब्राह्मणवाडा थडी यांना तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल बोरखडे व वॉटरफॉल पीपल इंडिया ट्रस्टचे महाराष्ट्र प्रमुख हेमंत पिंजन यांच्या हस्ते ग्रामसेवक व पाणीपुरवठा कर्मचारी यांना वितरित करण्यात आले. सहकाऱ्यांनी उपस्थितांना माहिती दिली व आपणही आपल्या गावात याप्रमाणे कार्य करण्याकरिता प्रेरणा दिली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वॉटर फॉर पीपलचे तालुका समन्वयक अतुल पाटील, फील्ड फॅसिलिटेटर नितेश बुटे, शुभम खंडारे व ग्रामपंचायत कार्यालय रत्नापूर यांनी सहयोग केला. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.